हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुर लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त झाला, मजेतच असाल. आज आहे 6 तारीख आणि 6 तारीख म्हणजे आज तो माझा बर्थडे, म्हणजे आज आहे माझा हॅपीवाला बर्थडे. तर इथे माझी सकाळची सुरुवात झालेली आहे ते म्हणजे योगाने. तर सकाळीच मी आरूचा टिफिन करून दिला, त्यानंतर करते योगा, कारण जिम जरा बंद आहे, कारण माझी तब्येत खराब आहे त्यामुळे. तर थोडाफार योगा मी घरी करते, कधी सकाळी करते तर कधी संध्याकाळी करते, असा माझा टायमिंग असतो. इथे माझा अर्धा तासाचा योगा जो आहे तो झाला आहे. तर इथे मी जे टाकलेलं होतं आथरलेलं सतरंजीच टाकलेली होती, तर ते उचलून ठेवते आहे. लगेचच जो चारी रूमा होत्या, 4 रूमा, बाहेरचं अंगण आणि त्याच्याही बाहेरचं रोडवरचं अंगण, ते सर्व झाडू मारून घेतलं. आज माझा बर्थडे आहे म्हटल्यानंतर पण म्हटलं मी जशी चमकते तसं माझं घर पण चमकलं पाहिजे, म्हणून मी बाहेर पाणी पण मारून घेत आहे. इथे मी शांत बसून माझं जे कोमट पाणी केलेलं आहे, जे मी सकाळ सकाळी ब्रश केल्यानंतर पिते, ते पाणी इथे मी शांत एकदम शांतपणे पिते आहे. आणि घरचे जे बाकी जे आहेत ते झोपलेलेच आहे, मी एकटीच जे आहे फक्त उठलेली आहे. आर्यन बिचारा तो त्याच्या स्कूलमध्ये निघून गेलेला आहे.
लावलेलं आहे डोक्याला तेल, कारण की रात्री बिट्टूच्यामुळे मला थोडाफार वेळ मिळत नाही तेल लावायला, तर मी मला आता तेल लावलं. आणि इथे सर्वांचे नाश्ता बिश्ता जे आहे मी ते केलं. आता बिट्टूसाठी खिचडी पण टाकली होती, बिट्टूला भरवलं. आता केसांना तेल लावून 1 तास झालाय.
अरे बाई, कागदा खाताय ना ती बच्ची.
तुला खायला मना केलं होतं ना मी.
म्हणजे तू मना केलं म्हणजे ती ऐकणार आहे का?
इकडे जाऊन खाल्लेस का मग?
अरे ती या साईडला बघ, या साईडला. गंदी.
तर आमच्या जाऊबाई घेऊन बसलेल्या आहेत बिट्टूला, कारण आमच्या सासूबाई अजून सुद्धा आलेल्या नाही. आमच्या जाऊबाईला सॉरी आमच्या सासूबाईला जाऊन 11 दिवस झाले आहेत आजच्याने, पण तरी ते अजून आले नाही. पण मी जेव्हा दुसरं काम करते त्यावेळेस त्या तिला घेऊन बसतात आणि ते जेव्हा काम करतात त्यावेळेस मी तिला घेऊन बसते, नाहीतर ती अजिबात काही करू देत नाही. तर चला, <laughs> बोलत बोलत वेळ होतोय, तर मी जरा अंघोळ करून येते.
अंघोळ करून आल्याबरोबर आमच्या इथे जितके पण फोटो आहेत, महापुरुषांचे असो किंवा आमच्या आजोबांचे असो, त्यांना सर्वांचा आशीर्वाद घेतला आणि माझ्या दिवसाची सुरुवात केली.
ही बघ ना,
इथे थोडंसं बसते म्हटलं मी, तर बसल्या बसल्या आमच्या जाऊबाई म्हणतायत की आपल्या इथल्या ताई ज्या आहेत त्या येणार नाही आहेत, तर भांडी आणि जे आपली फरशी आहे तर ते तशीच राहणार आहे. तर यांना असं आहे की त्या फरशीवर त्यांना डाग जर दिसले 2-3 की पुसून काढणार म्हणजे पुसून काढणार, ते काहीही असो. तर ते स्वतः तर करताच आणि इथे मलाही कामाला लावलं. चला ठीक आहे म्हटलं. तर त्यांनी मला काय काम लावलं मी तुम्हाला सांगते की तू झाडू मार आणि मी लादी पुसते. तसं आम्ही दोघी मिळून <laughs> काम वाटून घेतलं. मी झाडू मारते आणि त्या लादी पुसतायत. आणि बिट्टू, आता तुम्ही म्हणाल बिट्टू काय करते, तर बिट्टूकडे ना आम्ही आता मोबाईल दिला आहे, कारण जर मोबाईल दिला तरच ती आम्हाला दोघींना इथे काम करू देणार, म्हणून मी तिच्याकडे फोन दिला आहे. ती बसली आहे हॉलमध्ये.
आणि इथे लगेच पटकनच बिट्टूची अंघोळ घातली. आणि या बिट्टूची तुम्हाला गोष्ट सांगते, हिला ना फ्रॉक अजिबात आवडत नाही, तर हिला मी असं मस्करी मस्करीत सांगते की आपण ना बाहेर जातोय म्हणून तिने घातलाय, नाही तर ती अजिबात घालत नाही. आता जर तिला थोड्या वेळाने जर सांगितलं की आपण जाणार नाही, तर ती लगेच मला नाही तर बडी मम्मीला लगेच फ्रॉक काढून मागेल. तर असं मुलांना थोडंफार उल्लू बनवावं लागतं, नाही तर ती आपलं ऐकत नाही.
जॉनी जॉनी येस पप्पा, सर्दी खूप झाली, वर ओढतो पप्पा.
सायकल घेऊन एक वर्ष झालेलं आहे, पण बिट्टूने अजूनही सायकल चालवली नाही. आणि तिला वर दिसली सज्जावर, तर तिने काढून मागितली आणि इथे आणल्याबरोबर थाडकन आपटली. आणि याच्यावरती काहीतरी रिसर्च करत होती, त्याचा जे पायडल आहे ते काय खोलत होती, तर त्याच्यावर तिचं रिसर्च चाललेलं आहे, हे तोडू दे ते तोडू दे. तर इथे काम सोडून दिलं आहे का, तर इथे तिची फेवरेट आहे जी ॲड लागलेली आहे ती चॉको चॉको चॉकलेटची. तर आता ती तशीच ॲक्शन करणार आहे. बघा मला गप्प करते, जसे त्या टीव्हीमध्ये दाखवत आहे ना श श असं करायचं, तर ती तशीच करते. तिला ही जी ॲड आहे ही खूप आवडते. बघा कशी करते. हा.
आणि मी बसली आहे विना इथे फेसवॉश करायची, आंघोळ केली आहे, केस धुतले आणि फेसवॉश नाही केलं आहे, बसली आता. आता जाऊबाई गेल्या आता. झालं, आता मी बोलू का आता? तुझं झालं का? तर विना फेसवॉशची बसली आहे, बिट्टूकडे लक्ष देत. आता त्या जेव्हा आंघोळ करून बाहेर येतील त्यावेळेस ये मी फ्रेश म्हणजे मी फेसवॉश वगैरे तयारी करणार.
आता बिट्टू जाऊबाईकडे बसलेली आहे त्यांच्या रूममध्ये, कारण त्या तयारी करत आहेत आणि त्या तयारी करत आहेत त्यांच्या तिच्याकडे त्यांनी वस्तू दिलेल्या आहेत की तू हे खेळ इथे, म्हणून ती शांत बसलेली आहे. आणि इथे मी करत आहे भाजी. आता भाजी कसली आहे एवढं आठवत नाही, कारण की व्हिडिओ 6 फेब्रुवारीचा आहे. आता मी माझ्या छोटूशा बाळाला झोपवत आहे. ते जरी छोटूसं असलं तरी परेशान एवढं करतं की तुम्हाला नाकी नऊ आणणार असं असं माझं छोटंसं बाळ आहे. <laughs>
बघ ना कॅमेरा कसं झालाय, माझ्या बिट्टूने माझ्या फोनची वाट लावली आहे, पूर्ण भुसट भुसट दिसत असेल बघा. मी एक सकाळपासून बघत आहे, आता 7-8 दिवस झाले मी व्हिडिओज काढला नाही, म्हणजे ब्लॉगच केला नाही. आज काढते तर बघते तर पूर्ण फुसट फुसट. तो नव्हता पण रात्री तिच्या पप्पांनी भांडणामध्ये फेकला, बहुतेक त्याच्यामुळे झाला असा जोरात फेकला, कारण की काल आमचं थोडंसं झगडा झाला,
त्यामुळे प्रेमात तेवढं चालते,
त्यामुळे त्याला थोडीफार क्रॅश पडली आहे. आणि नेमकं कॅमेरालाच क्रॅश पडली आहे, एवढ्या फोनला काहीच नाही झालं डिस्प्लेला, पण त्या कॅमेऱ्यावर जवळच झालं आहे. हाय, तो कॅमेरा तर माझी जान आहे, है ना, पूर्ण भुसट भुसट दिसत आहे बघा.
क्लॅरिटीच गेली त्याची.
हे बघ, हे बघ, हे लांब जर गेलं ना तर असं हे दिसते, हे बघ, हे बघ, हे.
ती ओळखायला ती तिथे कॅमेऱ्यावर लाईन लागली. जाऊ. क्रिकेट बघू बघू पेप्सी पिणं चाललं. दाखव पेप्सी अरे. आणि मी करते इथे बिट्टूसाठी साडीचा ड्रेस शिवलाय, सॉरी कट केलाय, तो शिवते. बिट्टू झोपल्यानंतर रिकाम्या वेळेत असं काहीतरी करा, कारण जिम पण जरा बंद आहे, तर वेळ कसा काढायचा तो त्यावर.
माझी जी पैठणी साडी होती तर या पैठणी साडीचा बिट्टूसाठी मी ड्रेस शिवत आहे, कारण की पैठणी साड्या आपण किती किती घालणार, किती वेळ घालणार, एक दोन वेळ घालणार, त्यानंतर मग पडून राहतात. म्हणून मी म्हटलं चला एक तिच्यासाठी फ्रॉक शिवते आणि जर त्याच्यामधून थोडाफार उरला तर माझ्यासाठी पण शिवणार. मग तुम्ही दाखवणार तो कसा झाला कसा नाही. उन्हाळ्याची सुरुवातसुद्धा झालेली नाही आहे, फरवरी महिन्यात चालू आहे आणि आमच्या इकडे असं वातावरण झालेलं आहे की एकदम गरम होत आहे. आणि इथे मी लगेच तहान लागली, माझा घसाचा कोरडा झाला, म्हणजे सुरुवात झाली आहे उन्हाळ्याची. इथे माझे जेमतेम फ्रॉकचं जे काम आहे ते अर्ध झालेलं आहे, वरची साईड पण झालेली आहे आणि खालचा जो घेर असतो तो पण मी स्टिच केला.
आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी घेतला झाडू, मी मारणार झाडू आणि आमच्या जाऊबाई घासणार भांडी.
माझ्या जाऊबाई ज्या आहेत ते भांडे घासायमध्ये खूप एक्सपर्ट आहेत आणि यांचं काम जे आहे ना, यांना पूर्ण स्वच्छ म्हणजे स्वच्छ खूप काम लागतं, असं तसं त्यांना अजिबात जमत नाही. अचानक माझ्याकडून असं असं तसं एखादं काम झालं चुकून तर त्या मला तेच काम परत करायला लावतात, एवढ्या स्वच्छतावाल्या आहेत त्या.
ते टी शर्ट झटक मारली आगरी, ते टी शर्टच्या खाली कचरा बघ किती आहे.
झटकली ना बाई.
ते याच्या हे मी ट्रे काढला, भांडे घासायचं हे काढलं ना.
तर आताच तुम्ही उदाहरण बघितलं असाल.
कणकण होत मी तसं वाटत आहे, मी ते एक वर्ष झाले आजारी आहे. चहा पितो, भेटूया चहा पिल्यानंतर.
इथे आमच्या सर्वांची तयारी झालेली आहे आणि चाललो आहे आम्ही बाहेर. तर आरूचे पप्पा, आरूची मम्मी, मी आणि आर्यन आणि बिट्टू.
हा हाय कर.
मी पण अशी छान तयार झाली आहे, वेस्टर्न लुक आहे माझा. आणि हा जो ड्रेस आहे ब्लॅक कलरचा हा पण वेस्टर्नच आहे. आणि हा जो ड्रेस आहे हा मला गिफ्ट दिला आहे माझ्या मिस्टरांनी. मुलं एवढे फोनच्या नादात बसलेले आहे की आमचा आर्यनच बघा त्या गाडीमध्ये पण त्या फोनला सोडत नाही आहे. बिट्टू जे आहे ती गेली आहे मम्माकडे.
ते लोकेशन बघता बघता आपण गोल गोल इथेच फिरत बसू, इथेच आपली पार्टी.
कॅफेमध्ये जेवण फक्त.
तर आम्ही गेलो होतो कॅफेमध्ये, कॅफेमध्ये होती पूर्ण बुकिंग आणि आता आम्ही चाललोय परत हॉटेल.
अरे पूर्ण घाव, पूर्ण आमचं घरच दिसत होतं.
आणि ते छोटंसंच होतं पण पूर्ण भरलेलं होतं.
आणि तिथे मुली किती पार्टी करत होत्या, बच्चा बच्चा.
मुली किट्टी पार्टी करत होते बच्चे बच्चे आतमध्ये, म्हणजे त्याची बुकिंग केलेली होती आणि बाहेर अजून बरेच लोक बसलेले होते. मग ते म्हणाले की दोनच सीटा होत्या तिथे आणि आम्ही पाच.
पार्टी केली मी.
बापरे, परशु पप्पानी पार्टी केली.
मग आम्ही तिथून आलो आणि परत आमच्या रोडनी परत चालले.
आम्ही दोन ठिकाणी गेलो होतो तर तिथे फुलच होतं. तर इथे आमच्या जाऊबाई जे आहेत त्यांना विचारायला गेल्या की इथे जागा वगैरे, कारण इथे आधीच आम्हाला खूप लेट झालं होतं, त्यामुळे सर्व जे आहे ते फुल झालेले होते कॅफे वगैरे, म्हणून ते त्यांना विचारत होत्या. तर ते बोलायला नाही नाही या आहे जागा आहे. आम्ही दोघं जे इथे बसलेलो होतो आर्यन आणि मी, हॉटेल एकदम छान होतं. आणि आर्यनला इथे आळस आलाय रे रे, कारण की भूक लागली आहे, वेळ झालाय जेवणाचा. इथे आम्ही ऑर्डर दिली तर आले. आरूसाठी बोलवली होती पावभाजी, माझ्यासाठी पनीर चिल्ली. याची टेस्ट एवढी छान होती पनीर चिल्लीची की आम्ही दोनदा पनीर चिल्ली बोलवलं.
आरू चालू झालाय, आरू तिची भूक लागली. हे तर तुझं बघून बघून ही पण चालली आहे.
आमच्या जाऊबाई आणि आमचे भाऊजी घेऊन आले माझ्यासाठी केक.
ये तू खाते, तू खाते? बरं.
मम्मीचा बर्थडे आहे आणि मम्मीनं ब्लॅक घातले, तर बिट्टूला पण ब्लॅकच घातलेलं होतं, कारण दोघी दोघी सेम सेम दिसायला पाहिजे. ते इथे बिट्टू खूप एक्सायटेड होती केक खावायसाठी. तर केक आम्ही खूप छोटा आणला होता, कारण मीच सांगितलं होतं की केक जर आणाल तर छोटाच आणा, मोठा आणू नका. ज्या टायमिंगला आम्ही केक कट करत होतो तर तिथल्या स्टाफनी मला विचारलं की कोणाचा बर्थडे आहे, तर मी म्हटलं माझा आहे. तर ते म्हणाले थांबा थांबा, आम्ही गाणं पण लावतो बर्थडेचं. म्हटलं ठीक. त्यांचं गाणं सुरू व्हायच्या आधीच आमची जी आग उकळण्यावाली लाईटिंग काय म्हणतात त्याला माहिती नाही, ते आधीच जळून खाक झाली.
कट कर, कट कर.
तर इथे परत आमच्या जाऊबाईने ऑर्डर दिली 2 शेजवान राईस आणि पनीर राईस आणि पनीर चिल्ली. आणि आर्यन जो आहे त्याची पावभाजी खातच होता.
बस ही बघ, ही बघ, आईस्क्रीम, आईस्क्रीम आली, आईस्क्रीम, आईस्क्रीम आली. आईस्क्रीम, आईस्क्रीम मला नाही दिली.
आता बिट्टूला, आता आता थोडीशी
मला नाही दिली, मला नाही दिली. अरे मला नाही दिली
ना, छान आहे.
ते आवडली नाही वाटतं, पळाली तिकडे.
ते
आली आली परत आली. चलो चलो.
मी घरी यायच्या आधी बिट्टूचे पप्पा घरी येऊन आराम पण करत होते आणि बिट्टूची मस्ती चालली. माझं चाललेलं आहे इथे माझं skin care, night skin care routine. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.